लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले जुलैचे पंधराशे रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. एस एम एस आले लाडक्या बहिणींना, चेक करा, खातं चेक करा, सर्वांना पडले पंधराशे रुपये. बँक खात्यात सर्व लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपये आले. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत होते, पैसे कधी येतील कधी येतील सर्वजण विचारत होते. अखेर पैसे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेले आहेत. बघा, महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. तुम्ही सर्वजण वाट बघत होता ना जुलैच्या हप्त्याची, तर हे जुलैचे पैसे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बहिणींनो, थोडी प्रतीक्षा करा, अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता सुरुवात होणार आहे, हळूहळूपणे सर्व जिल्ह्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. जरी पैसे आले नसतील तर आता अचानकपणे कोणत्याही क्षणी आज किंवा उद्यापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतील.